चला आजच्या दिवसातल्या दुसऱ्या व्लॉगला स्टार्ट करू. म्हणजे आता चाललो जत्रेत फिरायला. पहिलेसारखी मज्जा नाही फिरायला, तरी पण जातो. आणि यांना पण जत्रेत यायचं आहे, पण आता नेल कोण? यायचं असेल तर येतील त्यावेळी, मी नाही नेणार. मी चाललो बाबा, तुम्ही कौशी टाइमपास केले बघा. अकरा घरातच वाजले, कधी जाऊ यांना कवा नेवायचं यावी. अजून जेवतान चाललो आता, दाखवतो जत्रेत गेल्या मस्त, बघत राहा लॉग. चला, आणि आधीचा लॉग नसेल बघितलं पहिले तो बघा, म्हणजे तो सकाळचा होता तो बघा आधी. चला,
तर तूच मला ब्लॉग बनवशील ना?
मी नाही ब्लॉग बनवत, माझा भाऊच लॉग बनवत.
नाही बनवतो, बनवतोस बनवतोस मला माहिती आहे.
अरे मी नाही लॉग बनवत, माझा भाऊच बनवते लॉग.
अरे हा
यावी सांगता मी लॉग बनवतो, मी नाही बनवत, माझा भाऊच लॉग बनवते ना, मी नाही बनवत.
तू बनवतो नाही.
हे बघ, यो दादा व्लॉग बनवते.
मीच बनवत आहो.
अय मंचुरियन याला आम्ही मोगली बोलतो.
कॅमेरा चालू घे, गप ते. चल चल, जत्रा तर भरले, ब्रेक डान्स आले.
गाईस, तुम्ही ही गाडी ओळखू शकता.
आणि इथं तर छोटा पालना आहे, तेवढा मोठा नाही आला. हिचा स्टिकर बनवला त्याचा. हे हिला याच्यात बसवायला आणले. जा बस जा आता भैयाला. थांब भैया, उचलेल थांब. हिला बसवलं याच्यात. तू बसते का?
नाही, अरे मला बसायचे भैया देत नाही मला.
अरे तू
याला का बसवते
पाणी.
जा, तू ते मिक्की माऊस मध्ये तरी बस जा.
पुरा लोरी. तू आमच्या ओळखेन चल.
लगेच घामटा फुटला बाबा. केस फिरवलीच पाहिजे, नाही तर लॉग अपुरा असते आपला. शेवटी यांना घ्यायला येवायलाच लागला डबल जत्रेन जावाला. चला जाऊ तो परत जत्रेत त्यांना घेऊन. पहिला आलो जम्पिंग जवळ, शिव आणि परी बसेल जम्पिंग मध्ये. त्यांना जम्पिंग मध्ये बसवतो आता. जा, आवडी तयारी करून आले, सगळी खराब करील आता ही. मला हे समजत नाही यावी. ब्रेक डान्स जवळ,
गाईस, तिथे बघा मांडवली करते. ब्लॅकच्या तिकीट पाहिजे ना? ब्लॅकच्या साठ रुपये तिकीट आहे आणि वीस रुपये.
ब्रेक डान्स जवळ आहे, मागून घुसायला बघता.
यो यो उत्तम गोंदे तो बघ, तो फुकट गेले, ते फुकट उऱ्या मारून गेले आहेत.
फुकट जावाटी थांबले नाही, फुकट जावाटी. ही लोक एरियन का मग मला बी फुकट भेटेल का नाही?
यो क घुसवला तो सुजल बिजल घुसले, माधव घुसले, केवल घुसले.
माया थांबलो इथं, थांबलो तर वाटते फ्री मध्ये जावायला भेटेल असं मला वाटते. आणि आमची सेम कपडा झाले वाटते.
मग स्पीच करते का आता?
कसा वाटला फ्री मध्ये बसून?
भारी वाटला.
फुकट मध्ये बसून आलेले आहेत गाई जावी.
तिकीट करा नको ना तिकीट फ्री मध्ये जात पण पालनी माग सोडून स्टॉल बघायला चालले पुढं.
फुल मौज.
नुसता फिरायचं म्हणून फिरता नवी. आता काय जोडीला फिरायला लागेल आता यांचे. पालनी सोडून माग स्टॉल मध्ये. दीपू का विषय?
कुठे विषय नाही आवडी जाणार आता एक
दीपूचा विषय आज सुट्टी आहे का जॉबला तुझ्या?
सुट्टी आहे.
सुट्टी घेतली जत्रेसाठी. बस जा आता.
उद्या जत्रेसाठी स्पेशल सुट्टी घेणार आहे.
कोण ना जोडीला? नवीन पोरा दिसता जोडीला आज.
कालेरची पोरं आले.
फिर फिर जरा फिर.
आपली पोरं काय
आपली पोरा मेली सगळी ठार.
सोबत दोघं जाऊ आम्ही.
हे दोघच फिरता तुम्ही? पालणीवाला तिकडं जा एक स्टॉल बिल बघता तुम्ही.
लावून येईल सगळं.
हा जा जा. चालता फिरता भेटता त्यांना असं जरा दाखवायला लागते, नाही तर
सिद्धू एकदाच फिरत आहे काय बघायला.
एकटा आता आपली जत्रा कोण काही बोलेल का? ना अशी चालता फिरता भेटतान घेवायला लागते त्यांना लॉग मध्ये, नाही तर बाईला शोधत शोधत आलो ना. बाई काय करते बघा.
नको करू दे. दोन पन्नास देतात मी चाललो.
एन्जॉय your खेळ जिंकायचा. या क्या चल रहा है गाइस? काय घेतलं भाई? आता यांना पाहिजे मोजिटो. कुठला फ्लेवर पाहिजे तुम्हाला? ब्लूबेरी पाहिजे. दोनच दे, दोन ब्लूबेरी बनव रे. चला यावी फ्री मध्ये बसायला आल्या सगळी. फ्री मध्ये बसायला आल्या नवी. लाज वाटते का फ्री मध्ये बसायला आल्या?
गाईस आम्ही फुकट बसलो. गाईस फुकट बसलो.
चला बसलो ब्रेक डान्स मध्ये फुकट, तिकीटच काढला नाही.
परत एकदा
जस्ट बसलेला आता डबल मध्ये रोपू बिपू नको.
आम्हाला फुकाट बाई. और एक स्टिकर.
चालू झाला बोलते दांडा लावायचा नाही, डायरेक्ट बाहेर, डायरेक्ट बाहेर जाणार आहे.
दांडा लावायचाच नाही बाई. चाल बसायला
वाच वाचलो तर लॉक कंटिन्यू होईल, नाही तर एंड.
दांडा लावायचा नाही.
आपला यो का रिस्क आहे तो, रिस्क आहे. खाली बसून दे, खाली बसून. मस्ती नाही गोलू बेटा, मस्ती नाही. खपता खपता परत लाईनला चालल्या. तुमची राईड भरेल का? चला आवरी जाणार. फ्री मध्ये गेलती कसं काका पण फ्री मध्ये गेलता. फ्री मध्ये बसले म्हणून मज्जा नाही आली गाईच. रात्रीचे एक वाजलेले आहेत अजून आणि हे आपले उपसरपंच होते माजी, ते पण अजून जत्रेन फिरत आहेत. जातील काय? चला मग लवकरच घरी जाऊ आपण. आणि अजून तुम्ही घरी कधी जाणार बाकी?
जोपर्यंत माणसं आहे तोपर्यंत मी आहे.
हा, जोवर लोक खपत नाही तोपर्यंत घरी नाही जावाचा.
जोपर्यंत माणसं
The next day.
Guys, काल जत्रेत फिरायचा लॉग अर्धाच राहिला, तर तो आज पूर्ण करू दुसऱ्या दिवसात. काल जास्त झाला नाही मला तर वाटते, तर आज हा व्लॉग पूर्ण करू आपण फिरायचा दोन दिवसाचा एकत्रच. तर चला आज परत जायला निघलो, जातो गावात, बघत राहा व्लॉग मस्त. चला एन्जॉय करा. जत्रेन आल्यावर आम्ही तिघा फिरताव नाही आमचे माग
चक्रीन बसव,
चक्रीन बसवायला
याला पालण्यान बसायचो, आमचे माग करणार आले पालण्यान बसासाठी.
चक्रीन बसव.
मला तुम्हीच तर बोलले का चक्रीन बसवा.
ए वरला बिरला कोणी नाही तुला.
हे बघ खोटं बोलतात बघा.
याला बाहेरच्या पाठवत त्यांची. आज तर जामच गर्दी आहे जत्रेन, पाहुणे वगैरे आल्या. अरे जिग्नेश काय बोलतो? गावदेवी मातेच्या यात्रेला आलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक स्वागत स्वागत. हे कसं बासकले जत्रेन आमचे. गावदेवी मातेच्या यात्रेला आलेल्या सर्व पाहुण्यांचे हार्दिक स्वागत. चला फिरू जरा जत्रा आपण आता.
न्याचा ते आता.
सुरेश आले गाडीन बसायला, त्याचा लक्षच नाही. चला आता यांची जोडीला जरा फिरू आपण जत्रण. पालण्यात बसायचं आमचा तर दिवस नाही राहिलं.
आपल्याला आपल्याला प्रिय पाळण्यात
प्रिया काल आपण बसलेलो. तर चला आता फिरू, जस्ट फिरलो तरी आता यावी भेटली. मग आता यांच्या जोडीला पण फिरू. चला सगळीच आण बरोबर. मनी जतीन गरम होईलच ना, गरमीचे दिवस आले आता.
कसं वाटत या
श्रुवी काय घेतले तुम्ही?
ए श्रुवी
आणि यावी चायनीज खायला थांबल्यात आत्याच हवी. काय घेतले? चायनीज घेतले बघा यावी.
सांगत पण नाही खा म्हणून. नको आता, ज्यूस दे ज्यूस दे. सध्या यो खेळ बघूया आपण. ड्रोन व्ह्यू घेतलेला आहे. खेळाडू सगळे आपलेच आहेत.
वीस वीस पंचवीस पंचवीस. अरे तिकडे वा वाय वाय.
लोलवला
तू नको भांडू आता.
आता यावी पण लॉक करायला लागली. मी आता लॉगिंग बंद करते बाबा, पक्का झाला. एक तर जत्रा पण नीट फिरून देत नाही कोणी.
ब्लॉगिंग करतात.
साईड लावा ना, साईड लावा, माणसं दिसत नाही. Thank you. काय घेतले तुम्ही?
मोजायला भेटतो.
सगळी जत्रा फिरताना बघा, चालता फिरता आवाज देता सगळी. ब्लॉग मध्ये घ्यावा लागते सगळ्यांना. आलो आलो त्याला. कोणाच्या मागे चालले रे?
यांची माघारी चालली.
सांगत पण नाही शब्दान. तुम्ही फक्त मजा बघता का पालण्याची? जा जा बसा, एन्जॉय करा जरा. चक्रीन जायचा प्लॅन सक्सेसफुल होईल का?
नाही नाही
आपल्याला जमत नाही,
तू येशील तर मी येईन.
जाऊन दे, कॅन्सल झाला रनिंग. आता हे उभ्या उभ्या नाही घेतलेले बंदूक.
याला याला याचा शेटर बांधतो बघ याला दे.
कंचा निला निला मिनी दाखरले निला.
जय भीम जय भीम.
फुटला फुटला चुकून कंचा तरी फुटला.
हा?
ठीक आहे रे. बंदुकीचे आरा वजन याचा. ला आमचे जत्रेन आले काल्लेरकर. तुमची जत्रा आली आता आमच्या जत्रेन फिरा ग. ट्राफिक करून ठेवले, ट्राफिक पूर्ण जत्रेन ट्राफिक झाले बघा. Happy birthday.
Thank you.
बस मग चल, गिफ्ट तुला गिफ्ट यो.
नको नको.
चला यांचे घरी आले, यांची तर पार्टी झाली इथे बाबा मस्त. सगळी यावी तर इथे घरी आले यांचे.
जेवून आलो परत जत्रा. तरी काय जत्रा संपत नाही अजून. पाळण्या लाईन बघा, यावी आता झाल्या पाळण्यात. खरा धंदा तर यांचाच झाले.
बोल बोल भारी होईल.
चूक लागत दे ना, दाखव ना एकदा. आवाज आहे ना, इकडे दे.
चौदा लय माणसा.
चला आईस्क्रीम घेतलेलं आहे खायला सगळे. हे बघ चोकोबार. हे बघ एक वाजून गेले तरी पोरा निघत नाही जत्रेंशी. जय जय नीट गाय गाडी पकड.
बाय बाय कर त्याला, बाय बाय कर पप्पा.
हा, पप्पा बरोबर तिथे बघ भैया आहे ना.
हो त्याला फिरव.
फेऱ्या काही खपत नाही जत्रन. दोन वाजायला आले ऑलमोस्ट. लाईट विजल्या ब्रेक डान्सच्या. घरी जायचं काय पत्ता नाही यांचा अजून. हे बघ सगळी हवी अजून इथं झालं.